नगर परिषद दिग्रसचे माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे व यवतमाळ जिल्हा शिक्षक पतसंस्था दिग्रसचे अध्यक्ष तथा गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट विवेक बनगिरवार, विजय भाऊ इकडे, संदीप भाऊ झोडगे, सचिन देशपांडे, शरद दुधे, संजय कोशटवार, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ जिल्ह्यातील सत्तारूढ गटाच्या पाच आमदारापैकी कुणाकुणाची मंत्रिमंडळात वर्णी लागणार? आमदार संजय राठोड यांच्यासोबत आमदार इंद्रनील नाईकांचे नाव चर्चेत. उद्या दिनांक 5 डिसेंबर रोजी आझाद मैदान, मुंबई येथे महायुतीचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व काही मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील आमदारापैकी काही आमदारांचा मंत्रिमंडळात समावेश होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये महायुतीचे पाच तर महाविकास आघाडीचे दोन आमदार आहेत. राळेगावमधून डॉक्टर अशोक उईके, आर्णी केळापूरमधून राजू तोडासाम, तर उमरखेड येथून किसन वानखडे हे भाजपाचे आमदार, तर Digras मतदारसंघामधून संजय राठोड शिवसेना व इंद्रनील नाईक पुसद येथून राष्ट्रवादीचे आमदार आहेत. उद्या होणारा शपथविधीमध्ये पाच पैकी कुणीतरी मंत्रिमंडळाची शपथ घेतील काय, याबाबत चर्चेला ऊत आला आहे. भाजपाच्या तीन पैकी एखाद्या आमदाराला मंत्रिपद देऊन भाजपा मागील 5 वर्षाचा बॅकलॉग भरून काढेल काय, याबाबत सुद्धा चर्चा सुरू आहे. तर शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांचे मंत्रिपद नक्की समजल्या जात आहे. पुसद विधानसभा नाईक घराण्याचा गड मानला जातो. मुख्यमंत्री, राज्यपाल, कॅबिनेट मंत्री अशी नानाविध पद नाईक घराण्याला मिळाले, परंतु गेल्या 10 वर्षापासून नाईक कुटुंब मंत्री पदापासून वंचित आहे. त्यातच इंद्रनील नाईकांचा 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा विजय झाला. त्यामुळे अजितदादा पवार हे इंद्रनील नाईकाच्या रूपात नाईक घराण्याच्या तिसऱ्या पिढीला मंत्रिमंडळात सामील करतील काय, हा प्रश्न चर्चिला जात आहे. एक मात्र खरे, इंद्रनील नाईक व संजय राठोड यांची नावे मंत्रिमंडळाच्या यादीत अग्रक्रमावर असल्याचे समजते. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.